तर मित्रांनो, आता विषय असा आहे की तुम्हाला घ्यायची आहे एक बजेट फ्रेंडली कार. आता बजेट फ्रेंडली कारचा ज्यावेळेस विषय येतो ना, त्यावेळेस आपल्या मनामध्ये भरपूर असे प्रश्न असतात आणि त्या प्रश्नांचीच उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आहे, ज्यामध्ये मी आज तुम्हाला जी गाडी दाखवणार आहे ना, ती गाडी बजेट फ्रेंडली देखील असणार आहे. त्याचसोबत त्या गाडीचा लो रनिंग कॉस्ट असणार आहे. गाडी पेट्रोल प्लस ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये असणार आहे. गाडी प्रॅक्टिकल असणार आहे, त्यामुळे तुम्हाला बूट स्पेस देखील सी एन जी असून देखील चांगला भेटणार आहे. त्याचसोबत गाडी सेफ देखील असणार आहे. त्यामुळे अशीच एक सर्व गुणसंपन्न जी गाडी आहे ही मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, टाटा कंपनीची Tigor I C N G आणि ती सुद्धा ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये. गाडी आज आपल्यासोबत आहे. त्यामुळे तुम्ही विचार करत आहात ना की लो रनिंग कॉस्ट पाहिजे आणि एक परफेक्ट गाडी तुमच्या फॅमिलीसाठी तुम्ही बाय करू इच्छिता, तर आज टाटा टिगॉर तुमच्यासाठी नक्कीच एक चांगला ऑप्शन असू शकतो. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, माझं नाव vishal vidhate, तुम्ही पाहता आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. चला आपण माहिती घेऊया Tata Tigor I C N G automatic gear बॉक्समध्ये. मित्रांनो, पहिलाच मुद्दा आपण घेऊया लो रनिंग कॉस्टच, म्हणजेच गाडीचं मायलेज. आता भरपूर वेळा ज्यावेळेस आपण कार घेण्याचा विचार करतो त्यावेळेस मायलेज हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. Tata Tigor I C N जीमध्ये ना तुम्हाला twenty eight point zero six म्हणजेच अठ्ठावीस पॉईंट शून्य सहाचं जे मायलेज आहे सी एन जीमध्ये ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये क्लेम करण्यात आलेले आहे. जे की ॲटोमॅटिक गिअर बॉक्स घेण्याचा जर तुम्ही विचार करत असाल तर हे मायलेज नक्कीच एका बजेट फ्रेंडली गाडीसाठी परफेक्ट आहे. तुम्ही सिटीमध्ये सुद्धा अराउंड बावीस ते चोवीसच्या दरम्यान या गाडीकडून ॲव्हरेज घेऊ शकता. हायवेजवरती पंचवीस ते सत्तावीसच्या दरम्यान ॲव्हरेज घेऊ शकता. प्रॅक्टिकल कार, आता प्रॅक्टिकल कारचा ज्यावेळेस आपण विचार करतो, नॉर्मली आत्ता आपण ज्या पण सी एन जी कार पाहिल्या असतील ना मार्केटमध्ये, तर त्या गाड्यांमध्ये ज्यावेळेस डिक्कीमध्ये बूट स्पेस येऊन जातो सिडानमध्ये, त्यावेळेस जो स्पेस आहे हा अजिबात राहत नाही. पण इथे टाटाने ना ट्विन सिलेंडर टेक्नॉलॉजी दिलेली आहे, त्यामुळे तुम्हाला बूट स्पेस देखील चांगल्या प्रकारे यूज करण्यासाठी भेटतो. बऱ्यापैकी तुम्ही लगेज जे आहे ते ठेवू शकता. दोन कॅबिन साईज बॅग प्लस तुमची छोटीशी जी बॅग असेल ती सुद्धा याच्यामध्ये तुम्ही नक्कीच ठेवू शकता. आणि ट्विन सिलेंडर टेक्नॉलॉजी असल्यामुळं ओव्हरऑल जो स्पेस आहे बूटमध्ये हा देखील तुम्हाला नक्कीच या ठिकाणी चांगला मिळून जातो. त्याचसोबत गाडीमध्ये दिला जाणारा जो स्पेस आहे तो कसा आहे हा देखील पाहूया. सो सीट कम्फर्ट आणि स्पेसबद्दल जर आपण विचार केला तर इथे जर पाहिलं, मी माझ्या हाईटनुसार ही जी सीट आहे ही सेट करून ठेवलेली आहे. बऱ्यापैकी स्पेस आहे. रिअर साईडला स्पेस किती हा आपण पाहूया.
सो इथे स्पेस जर पाहिला, जो थाई सपोर्ट आहे हा देखील तुम्हाला नक्कीच चांगला भेटतो. त्यामुळे चार लोकांची फॅमिली असेल, पाच लोक जरी असतील तरी देखील गाडीमध्ये तुम्ही व्यवस्थित जे आहे ते ट्रॅव्हल करू शकता. चांगला जो हेडरूम आहे हा देखील तुम्हाला या ठिकाणी ऑफर करण्यात आलेला आहे आणि डेडिकेटेड जे हेडरेस्ट आहेत हे देखील तुम्हाला मिळून जातात. सो कम्फर्टेबली तुम्ही लॉंग जर्नी देखील असेल त्या ठिकाणी सुद्धा एकदम परफेक्टली तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. आता बजेट फ्रेंडली कार म्हणजेच आपल्या बजेटमध्ये गाडी यायला पाहिजे. Tata Tigor I C N G जर पाहिले ना तर तुम्हाला मल्टिपल व्हेरियंटमध्ये उपलब्ध आहे आणि हे टॉप व्हेरियंट तुम्ही जर घेतलं ना तर नऊ लाख चौपन्न हजार रुपये सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये जर पाहिलं तर ह्या गाडीची जर पाहिली एक शोरूम प्राईज आहे आणि ह्या प्राइसिंगमध्ये एक बजेट फ्रेंडली कार तुम्हाला घ्यायची असेल ॲटोमॅटिक सी एन जीमध्ये तर नक्कीच ही गाडी एक चांगला ऑप्शन असू शकते. त्यानंतर मित्रांनो या गाडीमध्ये जी टेक्नॉलॉजी यूज झालेली आहे ना ती देखील ॲडव्हान्स आहे. कारण की नॉर्मली आपण ज्यावेळेस आधीच्या सी एन जी कार पाहतो ना तर त्याआधी पेट्रोलवरती स्टार्ट होतात, then मग सी एन जीवरती कन्वर्ट होतात. बट इथे तसं नाही आहे. इथे फक्त तुम्हाला गाडी स्टार्ट करायची आहे आणि गाडी डायरेक्टली जी आहे ते सी एन जीवरती स्टार्ट होऊन जाते, जो की तुम्हाला ओव्हरऑल जो एक्सपिरियन्स आहे ना तो देखील ड्राईव्हचा तो या गाडीमध्ये चांगला येऊन जातो. कुठल्याही कारचा आपण इन्फोटेनमेंट सिस्टमचा जर विचार केला तर ती खूप महत्त्वाची असते. Tigor I C N G automatic गिअरबॉक्समध्ये तुम्हाला हर्मनची जी स्क्रीन आहे ही देण्यात आली, सात इंचेची आहे. त्याचसोबत हर्मनचे जे साऊंड आहे हे या ठिकाणी मिळून जातात आणि ही जी आहे ते तुम्ही अँड्रॉइड ऑटो ॲपल कारप्ले याला सपोर्ट देखील करू शकता आणि याचा जो ओव्हरऑल लेआउट आहे ना तो देखील नक्कीच चांगला या ठिकाणी मिळून जातो. त्याचसोबत या स्क्रीनवरती तुम्ही जो रिव्हर्स कॅमेरा आहे याचा व्ह्यू देखील पाहू शकता, जो की परफेक्टली तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला टाईट पार्किंग पोझिशन आहे किंवा गाडी रिव्हर्स घ्यायची आहे तर अशा वेळेस याचा जो गायडन्स आहे हा खूप महत्त्वाचा होऊन जातो. आता भरपूर वेळा ज्यावेळेस आपण कार चालवतो ना त्यावेळेस सीट कम्फर्ट खूप महत्त्वाचा असतो. ह्या गाडीमध्ये तुम्हाला जे सीट्स आहेत ते देखील एकदम प्रीमियम लेवलचे देण्यात आलेले आहेत. लेदरेट अपॉस्टी तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. तुम्ही डिझाईन पहा फक्त, एकदम रिच जो फील आहे हा या सीटमध्ये तुम्हाला येऊन जातो. त्यामुळे गाडी चालवण्यासाठी तुम्ही कधी पण जर बसले गाडीमध्ये तरी देखील तुम्हाला असं बोरिंग होणार नाही. एकदम फ्रेश ओव्हरऑल जो सीटचा लेआउट आहे हा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. तर आता या गाडीचे काही जे फीचर्स आहेत त्याच्याबद्दल आपण थोडंसं बोलूया. तर या गाडीमध्ये तुम्हाला पुश स्टार्ट स्टॉप जे बटन आहे हे देण्यात आलेलं आहे. त्याचसोबत ॲटोमॅटिक हेडलॅम्प तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातात, जे की सेफ्टीच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचे आहे. रेन सेन्सिंग वायपरसुद्धा देण्यात आलेले आहे आणि हे सुद्धा सेफ्टीच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचे आहे. इथे जर पाहिलं तर फुल्ली ॲटोमॅटिक जो ए सी आहे हा तुम्हाला या ठिकाणी ऑफर करण्यात आलेला आहे. आणि याचा जो ओव्हरऑल एक्सपिरियन्स आहे ना, म्हणजे आतमध्ये चार पाच लोक जरी बसलेले असतील तर देखील पूर्णपणे जे कॅबिन आहे ना एकदम चांगल्या पद्धतीनं ए सी जो आहे तो मेंटेन होतो.
कुठलीही कार मित्रांनो ज्यावेळेस आपण घेण्याचा विचार करतो ना, त्यावेळेस त्या गाडीचं सेफ्टी रेटिंग आजकाल लोक भरपूर विचार करतात की गाडी आपण जर घेत असू ना तर गाडी सेफ असायला पाहिजे. Tata Tigor I C N G जर पाहिले ना, फोर स्टार रेटेड सेफ्टी रेटिंगमध्ये तुम्हाला जी एन कॅपमध्ये या गाडीने रेटिंग घेतलेलं आहे. त्यामुळे सेफ कार आहे आणि ज्या बजेटमध्ये तुम्हाला ही गाडी मिळते ना, तर त्या बजेटमध्ये जास्त ऑप्शन तुम्हाला बाकीच्या कंपन्या सेफ कार जे आहे ते प्रोव्हाइड करत नाही. पण Tata Tigor C N जीचा जो प्लॅटफॉर्म आहे तो ऑलरेडी प्रूव्हन आहे, त्यामुळे सेफ कार त्या बजेटमध्ये तुम्हाला नक्कीच सेफ्टी टाटा टिगॉर तुम्हाला ऑफर करते. ओके, तर मित्रांनो आता थोडंसं खराब रोडवरती मी गाडीला घेऊन आलेलो आहे, कारण की काय होतं अं, खराब रोडवरती सुद्धा गाडीचा जो ओव्हरऑल परफॉर्मन्स आहे तो कसा आहे हा नक्कीच महत्त्वाचा असतो. या गाडीला ग्राउंड क्लिअरन्स आहे ना हा चांगला देण्यात आलेला आहे, त्यामुळे अं, जो ओव्हरऑल खराब रोडवरती चालवण्याचा जो एक्सपिरियन्स आहे ना या गाडीचा तो नक्कीच चांगला आहे. त्याचसोबत ह्या गाडीचे सस्पेन्शन, आता हायवेजवरती तर सस्पेन्शन चांगल्या प्रकारे काम करतात, कुठला विषय नाही, बट ज्यावेळेस तुम्ही खराब रोडवरती येऊन जाता ना तर अशा वेळेस जे सस्पेन्शन आहे ते खूप चांगल्या प्रकारे म्हणजे ओव्हरऑल जो आतमध्ये आपल्याला एक ड्राईव्हसाठी जो कम्फर्ट असतो ना तो एकदम परफेक्टली देतात. त्यामुळे जास्त कुठल्याही अ, गाडीच्या पार्टमधून आवाज येत नाही आणि खराब रोड जरी असेल ना तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही गाडी जी आहे ती परफेक्टली त्या खराब रोडवरनं चालवू शकता. ओके, तर मित्रांनो आता आपण अ, थोडंसं हायवेजवरती आलेलो आहोत. सो हायवेवरती गाडीचा ओव्हरऑल जो एक्सपिरियन्स आहे तो कसा आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. हे पहा, ज्यावेळेस आपण कुठलीही गाडी घेतो ना तर आपल्याला देखील वाटतं की त्या गाडीचं जे इंजिन आहे ते पॉवरफुल असायला पाहिजे आणि अं, जो एक्सपिरियन्स आहे पॉवरफुल इंजिनसोबत तो नक्कीच चांगला असतो. ह्या गाडीमध्ये सेम तुम्हाला एक पॉवरफुल इंजिन देण्यात आलेलं आहे. नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन आहे एक पॉईंट दोन लिटरचं, बट गाडीचा ओव्हरऑल जो पिकअप आहे ना हा तुम्हाला ह्या गाडीमध्ये नक्कीच चांगला भेटतो. त्यामुळे तुम्हाला क्विक ओव्हरटेकिंग करायचं आहे किंवा स्पीड पटकन घ्यायचं आहे तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही ही गाडी आहे ना एकदम परफेक्टली चालवू शकता. अं, त्यासोबत इन्स्ट्रुमेंट क्लस्टरचा जर विचार केला तर तो सुद्धा रीड करण्यासाठी एकदम इझी आहे. इन्स्ट्रुमेंट क्लस्टरमध्ये तुम्हाला जो स्पीडोमीटर आहे हा डिजिटल देण्यात आलेला आहे. सी एन जीचे जे लेवल असतील, त्यानंतर पेट्रोलचे जे लेवल आहेत त्या देखील तुम्ही एकदम परफेक्टली या ठिकाणाहून पाहू शकता. आता आपण गाडी थांबवलेली आहे. आता ज्यावेळेस आपण गाडी स्टार्ट करतो ना तर गाडी ही सी एन जीवरती स्टार्ट होऊन जाते आणि ज्यावेळेस तुम्ही गाडी चालवण्यासाठी अं, गाडी गिअरमध्ये टाकता आणि त्यानंतर पुढे जाता त्यावेळेस तुम्हाला आहे ना वाटतच नाही की गाडी सी एन जीवरती चाललेली आहे का पेट्रोलवरती चाललेली आहे. म्हणजे एवढा जो पिकअप आहे ना आणि एवढा जो कम्फर्ट आहे हा ए एम टी गिअर बॉक्समध्ये तुम्हाला मिळतो. स्मूथ आहे. ए एम टी गिअर बॉक्सचं जे शिफ्टिंग आहे ते सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये स्मूथ मिळून जातं सी एन जी कार असून देखील. तर मित्रांनो आता Tata Tigor I C N G बद्दल तुम्ही व्हिडिओच्या आधी भरपूर अशी माहिती पाहिलेली आहे. तर अ, ह्या गाडीबद्दल आहे ना अ, काही गोष्टी ज्या आहेत ते युनिक आहेत, जसं की ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये company fitted C N G गाडी आहे, जो की टाटा सोडून कोणीच अजून जे आहे ते मार्केटमध्ये अ, ही जी ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये सी एन जी ऑफर केलेली नाही आहे.
त्याचसोबत अ, जे पण कोणी सिटीमध्ये गाडी चालवत आहेत त्यांना एक budget friendly plus low running cost पाहिजे किंवा ज्यांना मॅन्युअल गाडी चालून चालून कंटाळा आलेला आहे त्यांना एक ॲटोमॅटिक गिअरबॉक्स पाहिजे प्लस सी एन जीसुद्धा पाहिजे, तर त्यांच्यासाठी Tata Tigor A M T गिअरबॉक्समध्ये जे सी एन जी व्हेरियंट आहे नक्कीच चांगला ऑप्शन आहे. गाडी सेफसुद्धा आहे. सो काय वाटतं तुम्हाला या गाडीच्या संदर्भात कमेंटमध्ये सांगा बरं. आणि तुमच्या प्रतिक्रिया ह्या खूप महत्त्वाच्या असतात, त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगायला अजिबात विसरू नका. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठल्या गाडीवरती पाहिजे हे सुद्धा सांगायला विसरू नका. बाकी मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.